एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
संयमाचा अंत कोणी पाहू नये. आपला आपला मान सन्मान आपण राखावा. मी पुन्हा सूचना करतो, जर कोणी कायदा हातात घेण्याचा हे केलं तर आम्हाला पूर्ण मुभा आहे आमच्या कायद्याचा वापर करण्याची. तुमचा जो काही गावामध्ये मान सन्मान असेल त्याची काळजी तुम्ही घ्यायची. तुम्ही तुमची इज्जत इथे घालवू नका. लास्ट सांगतोय, ही शांततेची मीटिंग आहे. गावामध्ये सण उत्सव शांततेने व्हावे यासाठी हा उपक्रम आपण शासनाने राबवलेला आहे. याच्यानंतर जर कोणी बेशिस्त वर्तन केलं तर मी मग कुठल्याही त्याच्या पदाची, वयाची तमा बाळगणार नाही.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.